नमस्कार, मी प्रियांका, तुमचं सगळ्यांचं माझ्या dreamerindevgad चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 31 मार्चला श्री swami समर्थांचा सगळ्यात मोठा दिवस म्हणजेच प्रकटदिन असतो आणि त्यासाठी स्वामींच्या सगळ्याच मठात कार्यक्रम आयोजित केले जातात. तर तुम्ही बघू शकता आपल्या devgad तालुक्यातील हडपीड गावातील हा स्वामींचा मठ उद्याच्या स्वामींच्या सोहळ्यासाठी कसा सज्ज झाला आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि माझ्या dreamerindevgad चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. प्रकट दिनासाठी संपूर्ण मठाला रंगकाम करण्यात आलं आहे बघा. आणि आता मठाच्या आतमध्ये काय काय तयारी केली आहे बघूया. मठाची स्वच्छता तसेच मठातील जुन्या मूर्त्या काढून ठेवल्या आहेत, कारण त्यांच्या जागी नवीन देखावे, नवीन मूर्त्या उद्या प्रस्थापित करणार आहेत. तर पुढे तुम्हाला या व्लॉगमध्ये मठातील प्रकट दिनाचा संपूर्ण सोहळा बघायला मिळणार आहे. पुन्हा एकदा shreeswamisamarth मठ हडपीडला माझं येणं झालं, ते सुद्धा त्यांच्या प्रकट दिनी. तर स्वामींच्या या मोठ्या सोहळ्यासाठी खूप आधीपासूनच मठात लगबग सुरू झाली होती आणि एवढा सुंदर मठ सजवलेला मी यापूर्वी कधीच बघितला नव्हता, कारण प्रकट दिनी कधी येणंच झालं नव्हतं. गेल्यावर पहिलं तुळजाभवानी देवी आणि गणपती बाप्पांचं दर्शन झालं. मठात आज बरीच गर्दी जमली होती, कारण सगळ्या swami भक्तांसाठी आजचा दिवस खूप खास होता. आणि स्वामींचं दर्शन झालं. मेन गाभाऱ्यात स्वामींची मूर्ती खूपच सुंदर सजवली होती. विविध फळा फुलांमध्ये आपले swami विराजमान झाले होते. स्वामींचं डोळे भरून दर्शन घेतलं आणि मग तीर्थप्रसाद घेतला. प्रसादी म्हणून पेढे, लाडू, पुरणपोळी आणि प्रसादाचा शिरा होता आणि आपण आपल्या घरच्यांसाठी सुद्धा प्रसादी मागवून नेऊ शकत होतो. या प्रकट दिनानिमित्त कासार्डेतील फेमस मूर्तिकार बाबा पांचाळ यांनी मठासाठी विशेष मूर्त्या बनवल्या होत्या. त्या नवीन मूर्त्या सुद्धा बघायला मिळाल्या. पुणे जेजुरी गड कडेपठारावरील देव मल्हारी मार्तंड यांचा येळकोट येळकोट जय मल्हार यांचा सुंदर देखावा साकारला आहे.
मठात विविध कार्यक्रम सुरू झाले होते. भव्य दिव्य सुंदर अशी रांगोळी सुद्धा काढण्यात आली होती.
स्मशानेश्वा क्रीडा स्मर विजाता सहजराजरा भस्मालय भद्रा रोडी परिकरा मंगलम जला तव भवद्राम परमंगल मन प्रत्यक्षिते सवितमुदाय समृद्ध परिचद्रोबाण परमंगल संगीत सर्वं गिभवन तद्गिभवान तमर्कस्वं सोम दोषि भवन स्वमतमां संयम तमद्रणात्मा समिजा परिच्छिन्नामय विणदा विरुद्धकरण विद्मस्मत्पद्मं वय सर्ववृत्ति त्रिभुवन त्रिनविदुरानकारात्य वर्णे त्रिपेरतेरणवर्ते तुर्यन्ते तावत् फणविरवृन्दान समसमय तद्वाकरण धरणाद्यमजपदं भव शर्वरुद्र पुरुद्र समातदाभिमेजनाभि.
फक्त मठच नाही तर मठाच्या अवतीभोवतीचा परिसर सुद्धा सजवला होता. तर तुम्ही इथे बघू शकता कसं सुशोभीकरण केलेलं आहे ते. इथे ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे बघा. इकडे अन्नछत्रालयात महाप्रसादाची जोरदार तयारी सुरू झाली होती, कारण आज मोठ्या प्रमाणात लोक या महाप्रसादाचा आस्वाद घेणार होते आणि या मठातील महाप्रसाद खूपच चांगला असतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मल्हारांच्या देखाव्याचं उद्घाटन करण्यासाठी कलर्स marathi फेम shreeswamisamarth मालिकेतील स्वामींची भूमिका साकारणारे ॲक्टर श्री अक्षय मुडावदकर हे सुद्धा आज मठात आले होते. तर त्यांना सुद्धा लाईव्ह बघता आलं आणि त्यांची सुद्धा भेट झाली. तर हे एक विशेष होतं या प्रकट दिनाचं. सर्व swami भक्तांची उत्सुकता वाढली होती shreeswamisamarth मालिकेतील स्वामींना भेटण्यासाठी. लोकांनी त्यांना भेटण्यासाठी रांग लावली होती आणि त्यांना भेटून त्यांचा आशीर्वाद घेत होते आणि त्यांच्यासोबत फोटोज काढत होते.
ठीक आहे, दोन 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 माणसं पाठवा. थांबा, आता थांबा.
किती मोठी रांग लागली आहे बघा, फक्त त्यांना भेटण्यासाठी.
नमो नमः कृष्ण विदाय नमः नमः.
मी सकाळी लवकर गेले होते, त्यामुळे दर्शन सहज झालं, पण आता मठात भाविकांची गर्दी वाढायला लागली आहे. ओव्हरऑल प्रकट दिन हडपीडच्या मठात उत्साहात साजरा झाला. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज माझ्या dreamerindevgad चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. बाय.
हॅलो.